किती उंच गेले होती शेंडा?
आता माझीच उंची 6 फूट आहे.
आणि तिथनं हात वर केल्यावर?
माझा हाताच्या पण वर आहे, म्हणजे अजून आता
7-8 फूट आहे.
आहे की नाही?
8 फुटाच्या पुढे आहे.
8 फुट आहे पुढं. आणि एका प्रत्येक शेंड्याला किती शेंगा लागल्या त्या अंदाजे?
जवळजवळ 25-30 शेंगा तरी सहज सहज आहे.
सेटिंग झालेले. आणि कळी?
कळी काय भरपूर आहे.
भरपूर आहे पुढे, आहे की नाही? असं प्रत्येक शेंड्याला. ही लागण करून किती झाली सर?
2 महिने झाले.
लागण केल्यापासून किती दिवसानंतर पाऊस चालू झाला हो?
लगेच 15-3 आठवड्यात चालू झालं.
15 दिवसात चालू झालं.
15 दिवसात पाऊस चालू झाला.
होय.
तिथून ते आजपर्यंत किती पाऊस पडला हो?
पाऊस रोज चालूच आहे.
अनलिमिटेड पाऊस पडला.
आणि ह्यावेळी पावसाचं काय आहे सर, एका दिवस लागून पाऊस राहिला तर एवढी कीड त्रास देत नाही.
हां हां हां
आता दिवसात जवळजवळ 6 ते 7 वेळा पाऊस पडतोय आणि 6 ते 7 वेळा ऊन पडते.
हां ऊन पडतंय
हे जी जी कंडिशन आहे ती सगळ्यात जास्त फेवरेबल कंडिशन आहे ह्याच्यासाठी, किडीसाठी, रोग आणि किडीसाठी.
किडीसाठी. आणि झाकपूक बल कसा असतो माहितीये का? झाकपूक बल किती मिनिटात किती झाकपूक करतो, तसं हे पावसाचं आहे.
एक वेळ सलग जर पाऊस पडला तर एक वेळ कमी कीड होईल, पण जर असं जे आत्ताचं वातावरण आहे सगळ्यात जास्त घातक वातावरण आहे शेती म्हणजे तरकारी पिकासाठी.
हा, घातक आहे. ही जी पीक आहे म्हणजे तरकारी जी काय कुठलीही पीक असू दे, वांगा असू दे,
कुठलंही असो, ज्याला आळी येते ते सगळ्या पिकासाठी हे, आणि ज्याला फंगल इन्फेक्शनचा प्रॉब्लेम आहे, डावणी वगैरे, सगळ्यासाठी हे घातक वातावरण आहे.
हा घातक आहे. आता ह्याचा शेंडा चालू बघतोय, हे शेंडा बघतो साहेब, शेंडा कसा चालू आहे?
शेंडा अजून चांगला चालू.
अगदी जबरदस्त चालू आहे.
हो.
प्रत्येक पेराला साहेब शेंड्यात काय आहे? कळी आहे, सेटिंग आहे, कळी यायला लागली आहे की नाही?
सेटिंग आहे. हो.
लोंबी निघते त्याची.
लोंबी निघते.
लोंबी निघते.
हो.